नमस्कार प्रेक्षकांनो, कमळी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण जबरदस्त ट्विस्ट पाहणार आहोत. हो प्रेक्षकांनो, मालिकेमध्ये असा काही आता जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे जो ऐकून तुम्ही सध्या सर्वजण चकित होणार आहात. इकडे आता मात्र नयनताराच्या घरी म्हणजे नयनताराच्या घरी थाटामाटा सर्व नयनताराची फॅमिली दिवाळी साजरी करत असते. तर आता तेवढ्यातच राधिकाच्या लक्षात आलेलं असतं की राधिका लगेच नायशाला विचारते, नायशा मी सकाळी तुला जे धनतेरसच्या दिवशी गिफ्ट दिलं होतं, म्हणजे आजीने जे गिफ्ट दिलं होतं ते तुझ्या हातात मी घातलं होतं ब्रेसलेट, कुठं आहे ते? आता नायशा बोलते, आई माझं तर लक्षातच नाही की ते ब्रेसलेट कुठं आहे, पण माझं की ती मी माझं फेवरेट होतं, तुला माहिती आहे ना, मला आत्ताच पाहिजे आत्ताच पाहिजे असं ती हट्ट करते आणि रडायला लागते की आता तिला ते आत्ताच ब्रेसलेट नायशाला पाहिजे असते. म्हणून आता मात्र राधिका लगेच नयनताराकडे जाते आणि बोलते, आई तुम्ही जे धनतेरसच्या दिवशी नायशाला गिफ्ट दिलेलं होतं ना ब्रेसलेट, ते सोन्याचं, ते नायशाने कुठेतरी हरवलं आहे आणि बघा ना मिळतच नाही आहे. त्यावर आता लगेच नयनतारा बोलते, राधिका तू काय बोलतेस, ते ब्रेसलेट किती स्पेशल मी बनवून घेतलं होतं नायशासाठी आणि आता तू बोलतेस की ते हरवलं आहे. तर आता राधिका बोलते, हो ना आई, बघा ना तुम्ही दिलेलं ब्रेसलेट मी पूर्ण घरभर बघितलं पण मला ना मिळालंच नाही. त्यावर मात्र आता नायशा लगेच तिथं त्या दोघी बोलत असतात तिथे येते आणि बोलते, आजी काही झालं तरी मला आत्ताच्या आता तसंच ब्रेसलेट पाहिजे, माझं ते खूप फेवरेट होतं आणि तू मला स्पेशली माझ्यासाठी बनवून घेतलं गिफ्ट होतं, आता मला काही झालं ना तरी तसंच ब्रेसलेट पाहिजे. तर आता राधिकाने घर शोधून झालेलं असतं, त्यामुळे आता लगेच नयनतारा बोलते, मी आता लगेच नायशा बाळा तू कसलीही चिंता करू नको, तुला अर्ध्या तासाच्या आत मी सेम तसंच्या तसं ब्रेसलेट आणून देणार आहे तुझी आजी, आता तू हॅप्पी हो बरं, आणि असं दिवाळीच्या दिवशी रडत नसता. तर आता नायशा बोलते, आजी मी फक्त तुझा अर्धा तास वेळ देते आणि अर्धा तासाच्या आत मला तसंच्या तसं ब्रेसलेट पाहिजे. त्यावर आता इकडे नयनतारा राधिकाला बोलते की राधिका तू लगेच मार्केटमध्ये जा आणि मी आता त्या शॉपवाल्याला कॉल करून सांगते की तसंच ब्रेसलेटची ऑर्डर पुन्हा त्याला दे आणि लगेच तिथं जाऊन ते ब्रेसलेट तुझ्या हाताने स्वतः घेऊन ये. त्यावर आता राधिका बोलते, पण आई तिने हरवलेलं ब्रेसलेट. त्यावर आता नयनतारा बोलते की इनामदाराची नात आहे ती, एवढं काय त्यात पाच लाखाचं ब्रेसलेट हरवलं तर एवढं काय, कसली गं तू चिंता करतेस, आताच्या आता जा आणि प्राजूलासुद्धा सोबत घेऊन जा आणि माझ्या नातीसाठी नातीसाठी सेम तसंच ब्रेसलेट तू शॉपमधून घेऊन ये अर्ध्या तासाच्या आत. त्यावर आता इकडे अन्नपूर्णाच्या घरी कमळीसुद्धा आलेली असते. आता अनिकानं असा काही मास्टर प्लॅन केलेला असतो की जेणेकरून या कमळीमुळे अन्नपूर्णाच्या निवासमधली दिवाळी खराब झाली पाहिजे आणि सर्व ब्लेम कमळीवरती आला पाहिजे. तर आता प्रेक्षकांनो, अनिकाने रचलेला डाव सक्सेस होणार का? तर आता इकडे दुसरीकडे आता इकडे राधिका लगेच नयनताराच्या सांगण्यावरून ब्रेसलेट आणण्यासाठी शॉपमध्ये गेलेले असते, म्हणजे मार्केटमध्ये जाते. तर आता तेवढ्यातच तिथे येते गौरीची नजर राधिकावर पडते. तर आता गौरी लगेच गौरीच्या लक्षात आलेलं असतं की त्या दिवशी त्या मुलीच्या हातातलं ब्रेसलेट खाली पडलं तेव्हा ही बाईसुद्धा तिथं उभी होती. म्हणून आता लगेच ती गौरी राधिकाकडे जाते आणि बोलते की ताई, मला ना तुमच्याशी बोलायचं आहे. त्यावर आता राधिका मोठ्या प्रेमाने बोलते, काकू तुम्हाला काय बोलायचं आहे माझ्याशी आणि तुम्ही मला ओळखता का? त्यावर आता गौरी लगेच बोलते, हो मी तुला ओळखते. त्यावर आता राधिका बोलते, पण काकू मी तुम्हाला ओळखत नाही. त्यावर आता लगेच जी गौरीपाशी गाठोडं असतं ते गाठोडं खोलते आणि त्यामधलं ते पाच लाखाचं सोन्याचं ब्रेसलेट गौरी हातात उचलते आणि राधिकाला दाखवते. त्यावर आता राधिका बोलते, काकू हे ब्रेसलेट तुमच्याकडे कसं आणि तुम्ही हे ब्रेसलेट कुठून मिळवलं? त्यावर आता गौरी बोलते, तुम्ही त्या दिवशी देवी आईची मूर्ती घेऊन चालल्या होता ना दिवाळीसाठी, त्या मूर्तीच्या म्हणजे त्या मुलीच्या हातातून तुमच्यासोबत छोटी मुलगी होती, हे ब्रेसलेट तिच्या हातातून खाली पडलं आणि ते ब्रेसलेट उचलून तुमच्या गाडीच्या मागेसुद्धा मी आले आणि तोपर्यंत खूप उशीर झाला आणि तोपर्यंत तुम्ही सर्वजण निघून गेल्या. त्यावर आता राधिका बोलते, काकू मी हेच माझ्या मुलीसाठी ब्रेसलेट पूर्ण घरभर शोधलं आणि तुम्ही आज मला आणून दिलं. हे साधं सोपं ब्रेसलेट नाही, माझ्या सासूने स्पेशली माझ्या नायशासाठी बनवलेलं ब्रेसलेट आहे. माझ्या नायशासाठी खूप स्पेशल होतं, ती रडत होती म्हणूनच आता असं ब्रेसलेट मी शोधत होते, या शॉपमध्ये पोचली आणि एवढं महागाचं ब्रेसलेट असूनसुद्धा तुम्ही माझ्याकडे हे ब्रेसलेट आणून दिलं. खरंच काकू तुमचं कौतुक केलं ना तेवढं कमी आहे. तुमच्यासारख्या बाईची आम्हाला खूप गरज आहे. आमच्या आई तुमच्यासारख्या बाईला खूप लाईक करतील. तुम्ही आताच्या आता कारमध्ये बसा आणि माझ्या घरी चला. त्यावर आता लगेच गौरी बोलते, नाही नाही ताई, मी तुमच्यासोबत नाही येऊ शकत. त्यावर आता राधिका बोलते, काकू मला जाणवते, आताच तुम्ही बोलल्या ना की तुम्ही मुंबईत नवीन आहात आणि तुम्हाला कामाची आवश्यकता आहे, तुम्हाला ना कामाची गरज आहे आणि तुम्ही बोलता की तुम्ही मुंबईत नवीन आहात, तर आताच्या आता माझ्यासोबत चला. तर आता लगेच गौरीसुद्धा तिला कामाची गरज असल्या कारणाने राधिकासोबत जाते. तर आता राधिका तिला घरी घेऊन जाते. तर आता नयनतारा बोलते की राधिका तू कोणाला घरी घेऊन आलीस ग? त्यावर आता नयनतारा घडलेला सर्व प्रकार राधिकाला म्हणजे राधिका नयनताराला सांगते.
तर आता नयनतारा बोलते, राधिका हे कोणाला सोबत घेऊन आली ग? आणि मी तुला ब्रेसलेट आणण्याकरिता बाहेर पाठवलं होतं, आता तू मधातच हे कोणाला घेऊन आलीस ग? त्यावर आता लगेच राधिका सर्व घडलेला प्रकार नयनताराला सांगते. त्यावर आता नयनतारा वाटते की एवढं महागाचं हे सोन्याचं ब्रेसलेट या बाईने स्वतःहून परत केलं म्हणजे ही खूप मोठी विश्वास ठेवण्यालायक अशी व्यक्ती आहे असं नयनताराला वाटते. तर आता या बाईला आपल्या घरी कामावर ठेवून घ्या असं राधिकाला सांगते. तर आता राधिका लगेच स्वयंपाकींचं काम गौरीला देते आणि नयनतारा बोलते की राधिका, या बाईची ना तुम्ही आपल्या घरीच राहण्याची व्यवस्था करा, कारण अशा बाईची आपल्याला खूप आवश्यकता आहे, अशा इनामदार म्हणजे इमानदार लोकांची आपल्याला खूप आवश्यकता आहे. तर आता मलासुद्धा अशा इमानदार बाईला भेटण्यास आवडेल. त्यावर आता राधिका बोलते की काकू तुम्ही या ना इकडे. त्यावर आता प्रेक्षकांनो नयनतारा आणि गौरी जशा समोरासमोर येता तेव्हा मात्र आता नयनताराच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण आता राजनची पहिली बायको आहे असं गौरीला बघता क्षणी तिला वाटते की ही तर राजनची बायको आहे. आता गौरीचा हात हातात घेऊन नयनतारा बोलते की गौरी, तू गौरी आहेस ना आणि तू राजनची पहिली बायको आहेस ना? तेव्हा मात्र आता गौरीसुद्धा चकित होते की हे सत्य मी आतापर्यंत कोणालाही सांगितले नाही, आता या बाईला हे सत्य कसं माहिती? तर तेव्हा आता लक्षात येतं, तिच्यासुद्धा लक्षात येतं. तर आता नयनतारा बोलते की सांग गौरी, मला शंभर टक्के माहिती आहे की तूच राजन सरांची बायको आहे, आता तू का त्यांना सोडून गेली मला आताच्या आता सांग, नाहीतर आता मी राजनला आत्ताच्या आता कॉल करून इथं बोलावणार, असं आता नयनतारा गौरीला बोलते. तर आता प्रेक्षकांनो गौरी आहे ना नयनताराला सर्व अठरा वर्षापूर्वी घडलेला प्रकार सांगते. तर आता नयनताराच्या लक्षात आलेलं असतं की फक्त रागिनी आणि कामिनीमुळे गौरी राजनच्या आयुष्यापासून दूर झालेली असते. तेव्हा आता नयनतारा बोलते की गौरी तुला वन आणि राजनला एक मुलगीसुद्धा होती, ती कुठं आहे? त्यावर आता गौरी बोलते की ती मुंबईत शिक्षणासाठी आलेली आहे, तिला शोधण्यासाठी मी इथं आलेली आहे. तर आता गौरी बोलते की तुम्ही आता याबद्दल राजनला काहीही सांगू नका, नाहीतर कामिनी माझ्या मुलीला जिवंत सोडणार नाही. तेव्हा आता नयनतारा मोठ्या विश्वासात गौरीला विश्वास देऊन सांगते की काहीही झालं तरी जोपर्यंत या रागिनी आणि कामिनीचा खरा चेहरा मी अन्नपूर्णासमोर आणण्यास तुला मदत करत नाही आणि या दोघांचा चेहरा जोपर्यंत अन्नपूर्णासमोर अन्नपूर्णा मॅडम समोर येणार नाही तोपर्यंत हे सत्य या घराच्या बाहेर जाणार नाही, असं वचन आता नयनताराने गौरीला दिलेलं असतं. तर आता लवकरच नयनतारासमोर कमळी हेच राजनची मुलगी आहे आणि या गौरीची मुलगी आहे हे सत्य येणार आहे. तर आता कधी आणि कसं हे आपण नेक्स्ट एपिसोडमध्ये पाहणार आहोत. तर आता नयनतारा आणि गौरी मिळून कसं त्या कामिनीला अद्दल घडवणार आहे हे सर्व सर्व आपण नेक्स्ट एपिसोडमध्ये पार्ट टूमध्ये पाहणार आहोत. म्हणून प्रेक्षकांनो, आता नयनताराच्या साथीने कसा गौरी आता चांगलाच त्या रागिनी कामिनीला धडा शिकवणार आहे. खूप इंटरेस्टिंग एपिसोड आपल्याला लगेच पाहायला मिळणार आहे. म्हणून अशाच धमाकेदार ट्विस्टचे एपिसोड बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक. धन्यवाद. जय गजानन माऊली.